तर नमस्कार मित्रांनो, मी DINESH JADHAV तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. तर व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा असा आहे की आपल्या shahagad गोदावरी नदीला पाचव्यांदा पूर आला आहे, पाचव्यांदा. तर थोड्याच वेळामध्ये मी जाणार आहे गोदावरी नदीकडे, तर तुम्हाला दाखवेल नजारा गोदावरी नदीचा. व्हिडिओ पूर्ण बघा, बिलकुल पण स्किप करू नका. हे जे गाव दिसतंय, गावामध्ये पाणी शिरलेलं आहे, अगोदर शिरलेलं आहे ना पाणी. सागरे हालतो
काय बोला
हो, सुना मैंने ऐसा.
बढ़ रहा है स्पीड से, लेकिन इतना बोल सकते हो आप.
उधर पानी नहीं था, मैं जो दबाया तब एक घंटा पहले.
अंदर घुसा नहीं जाता. अरे अरे क्या चढ़ गया ऊपर, चढ़ गया. अरे वो तो खड्डे में समझ में आ रहा ना अपने को.
वो पायरी पे समझ में आ रहा पानी कितना है.
ये पिल्लर वो खड्डे दिख रहे, हम पिलर खड्डे नहीं देख रहे, हम ऊपर को देख रहे. सीढ़े को तो
मैं भी सीढ़े को देख रहा. बघा किती लोक आलेत बघण्यासाठी गोदावरीचं पाणी. सागर परदेश
एका महिन्यात 5 वेळेस पूर आलेला आहे, 5. बघा एकाच महिन्यात,
किती पुण्य आहेत रे आपले.
एक महिन्यात 5 पूर म्हणलं तर जोक नाही ना, वर्षातून 1-2 येत होते.
बघा पाणी किती
गॅरंटी नाही याची, पाणी किती वाढू शकतंय. आता वरून आम्हाला फोन आलेला आहे, घर खाली करून जिथं चांगली जागा भेटन वर जा. कोण हा विचार
येणार आहे, पाणी येणार आहे का?
पाणी आलं ना, 2.75 लाख पाणी सोडलं.
बरं, डुबल का, डुबल का?
2.75 लाख
डुबल नाही आपलं shahagad डुबन अजून 2-3 लाख.
बरं बघा मित्रांनो, पाणी येण्याचं आहे, त्याच्यामुळं गल्ली खाली करणं चालू आहे.
पूर्ण घर रिकामे होणार आहे आता.
पाणी दवंडी दवंडी देऊन तर गेले.
हे बघा मित्रांनो, इथपर्यंत आलंय आता. हे घर जे आहे ना सगळे रिकामे व्हायला लागले. हे बघा, हे सगळे घर रिकामे व्हायला लागले आता.
बस चल.
बस ये भी ले ले ले. बस बस. काय घर खाली करायला लागले का?
मग आता काय करा?
पाणी यायला लागलं का?
हा.
पाणी यायला लागलंय, पटापटा खाली करून घ्या.
दिखाना ये इनका सब उधर हो गया है, पसारा निकाल रहे हैं सब.
पसारा निकाल रे, घुसा अंदर, चल चल मागे जातो. चल या इकडे बघा आता कसं घरात पाणी शिरलंय, घर कसं रिकामी व्हायला लागली. या इकडे.
सरकार तक पहुंचना चाहिए वीडियो.
बाहर निकालने का मन नहीं.
आप सब लेके जा रहे क्या बाहेर?
हा.
सगळं घेऊन जायचं.
हा, मग काय आता पाणी आलंय, आता साहेब लोक म्हणते तर राहू नका.
काय मागणी आहे तुमची सरकारकडे?
काय मागणी, आम्हाला दुसरीकडे राहायला जागा द्यायला पाहिजे हो. असं ते घाबरते ते.
नाही, पाणी तर कमी होईल, पाणी तर कमी होईलच, पण अजून काय मागणी आहे तुमच्या सरकारकडनं? काय मदत भेटली पाहिजे का तुम्हाला सरकारकडनं?
हा, मदत भेटायला पाहिजे ना.
जरा सामान विमान घेऊन या जरा, दिसायला पाहिजे जरा.
लवकर लवकर सरकारला आपलं नाव बिव सगळं पत्ता गित्ता देऊन टाका सरकारला. गोदावरी काठावर shahagad.
गाव कोणतं तुमचं? गाव कोणतं? तालुका अंबड आणि जिल्हा जालना.
जालना. हा.
ये घ्या.
काय पावसामुळं शेतकरीचं रान तर उद्ध्वस्त झालंयच आणि आमचं shahagad पण वाहून जाणार आहे या
तर गाव पण झालंय.
त्यांना पटकन हे मिळायला पाहिजे म्हणा.
पावसामुळे. बघा,
अलर्ट केलेलं आहे त्यांनी सरकारने.
हा.
भेटायला पाहिजे काहीतरी आम्हाला.
हा.
सरकारकडनं पाणी तर कधी ना कधी कमी होईनच.
पाहिजे का नुसतं?
हा
घर में भी पानी घुसने वाला है, इसलिए मैं पसारा देखो इधर शिफ्ट कर रहा हूँ.
चल, हा चल, करो घर खाली.